Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पा, आज आपण काल लक्ष्मीपूजन झालं, परवाच्या दिवशी गौरीचं आगमन झालं. आज आपण आता गाठी पाडणार आहोत. त्यासाठीच आता सर्व काही सामान गाठीचं तयार करून घेतलेलं आहे. पाहू शकता, सोळा प्रकारच्या झाडाचे फुलं, पानं, बेल फूल, आगरडा, केना, आपली विलायची घेतलेली आहे, लवंगा, स्वास्तिकचे फुलं, सर्व काही अशा प्रकारचे आपल्याला गाठीसाठी सामान लागतं. आणि नैवेद्यासाठी हे पहा ककडी शेप घेतलेला आहे. आणखीन काही आपल्याला सामान थोडंसं आणायचं आहे. कुणाकुणाची यूट्यूब फॅमिली आपल्या आज महालक्ष्मीची गाठी पाडण्याची तयारी चालू आहे, मला नक्की सांगा. आणि आमच्या घरच्या गौराई तुम्हाला कशा वाटतात कशा नाही हे पण सांगा. डेकोरेशन कसं आहे. चला मग कुणाकुणाची आणखी तयारी झालेली आहे ते सांगून टाका तुम्ही पटकन. आपली तर आता आणखीन चालूच आहे तयारी, कारण की आता गाठी पाडण्यासाठी थोड्या वेळात बाया येत आहेत. बाया आल्यानंतर सर्वजण गाठीची मग तयारी करायची. हे घेतलेला आहे आपण छोटासा ब्लॉक. नंतर बाया आल्यानंतर आपण गाठी पाडायच्या वेळेस घेणारच आहोत. अशी आपली फुलवाती आपण टाकून पंचारती तयार केलेली आहे. हे पहा, अशा जर आपल्या फुलवाती तयार असल्या की आपल्याला काहीच अडचण येत नाही. अशा मी तयार करून घेतलेल्या आहेत. फक्त अशा घ्यायच्या आणि अशी ठेवून द्यायची. पूर्ण आपल्या आरत्या होईपर्यंत काहीच अडचण येत नाही. पहा कसं डेकोरेशन आहे कसं नाही.
घरामध्ये गौरी गणपती आल्यानंतर किती घर आपलं सर्व प्रसन्न प्रसन्न होऊन जातं पा. आणि सर्वजण आपल्या गौराईच्या तयारीमध्ये राहतात, गणपतीच्या आरतीच्या. सकाळ संध्याकाळ गणपतीच्या आरतीसाठी तयार राहतात. संध्याकाळी मोदक, सकाळी मोदक. लहान लेकरांना तर खूपच उत्साह राहतो गणपतीचा. चला बाय. अशाच आणखीन एखादी छोट्याशा ब्लॉगमध्ये आपण भेटू.